Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वरुडमध्ये बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. बौद्ध धर्मसंस्थापक गौतम बुद्ध यांची जयंती बुद्ध पौर्णिमा लुंबिनी बहुजन विकास प्रतिष्ठान बौद्ध धर्मियांच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर येथील बुद्धविहार येथून तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान ग्रामपंचायत कार्यालयातही तथागत गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.